नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal agro pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कापूस पिकावरती दुसरी फवारणी कोणती करायची आहे, कोणते कीटकनाशक घ्यायचे आहे, बुरशीनाशक कोणतं घ्यायचं आहे, वॉटर सोल्युबल त्या ठिकाणी खत घ्यायचं आहे किंवा टॉनिक घ्यायचं आहे, याविषयी सविस्तर माहिती. तर सध्या संततधार पाऊस पडतोय शेतकरी मित्रांनो आणि या पावसामुळे कापूस पिकावरती रस शोषक किडींचा प्रादुर्भाव वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर या रस शोषक किडीच्या नियंत्रणासाठी एक कीटकनाशक, कापूस पिकाची योग्य वाढ व्हावी, फुटवे चांगले निघावे त्यासाठी एक विद्राव्य खत आणि पावसामुळे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी एक बुरशीनाशक, असे एकूण वेगवेगळ्या प्रकारचे चार कॉम्बिनेशन आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्या चारपैकी कोणतंही एक कॉम्बिनेशन घेऊन तुम्ही या ठिकाणी कापूस पिकावरती दुसरी फवारणी करू शकता. फवारणी दुसरी आपल्याला कापूस खत व्यवस्थापन दुसरं करून घेतल्याच्या नंतर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी करायची आहे, हे लक्षात असू द्या. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे शेतकरी मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि जे कोणी शेतकरी आणखी आपल्या Bakal agro pattern चॅनलवरती नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका, म्हणजे आपल्या चॅनलवर येणाऱ्या सर्व अशाच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहतील. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि शेतकरी मित्रांनो, आपले व्हिडिओ तुम्हाला फायद्याचे वाटत असतील, तुम्हाला त्यातून काही फायदा होतोय असं वाटत असेल तर तुमच्या इतर सहकारी शेतकरी मित्रांना आपला Bakal agro pattern फॉलो करायला सांगा, सबस्क्राईब करायला सांगा. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया कापूस पिकावरती दुसरी फवारणी करत असताना आपल्याला चारपैकी कोणतं कॉम्बिनेशन परवडणार आहे ते तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. तर चार वेगवेगळे कॉम्बिनेशन आज मी तुम्हाला सांगतोय. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, सध्या जे रसशोषक कीडचा प्रादुर्भाव आपल्या पिकावरती होतोय त्यासाठी एक कीटकनाशक आपल्याला घ्यायचं आहे, एक बुरशीनाशक घ्यायचं आहे आणि कापूस पिकाला चांगली वाढ आणि फुटवे निघावे त्यासाठी एक वॉटर सोल्युबल खत या ठिकाणी घ्यायचं आहे. आपल्याला टॉनिक घ्यायचा नाही आहे, टॉनिकसाठी आपल्याला जास्त पैसे मोजावे लागतात, त्यामुळे आपण विद्राव्य खत त्या ठिकाणी घ्यायचं आहे. तर यामध्ये सगळ्यात पहिला कॉम्बिनेशन आहे शेतकरी मित्रांनो, तो म्हणजेच उलवूड कंपनीचा उल्किन हे कीटकनाशक. रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी अतिशय जबरदस्त औषध आहे शेतकरी मित्रांनो. हे यामध्ये पुड्या मिळतात, डायफेन्थ्युरॉन 50% WDG स्वरूपात 25 ग्रॅमची एक पुडी मिळते. 20 लिटरच्या पंपसाठी ती एक पुडी घ्यायची आहे आपल्याला. त्यासोबत कापूस पिकाची योग्य वाढ व्हावी आणि फुटवे निघावे त्यासाठी 12-61-00 हे विद्राव्य खत घ्यायचे 100 ग्रॅम. आणि त्यासोबत आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचे आहे, जो सतत आता पाऊस होतोय त्या पावसामुळे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये त्यासाठी साप पावडर किंवा M45. इथं तुम्ही महागडी बुरशीनाशकही घेऊ शकता शेतकरी मित्रांनो, जसे की 22 टीन, कॅब्रिओ टॉप, अँट्राकॉल, परंतु त्याची सध्या गरज नाही, त्यामुळे M45 किंवा साप पावडर तुम्ही घेऊ शकता. तर हा झाला शेतकरी मित्रांनो पहिला कॉम्बिनेशन, अतिशय जबरदस्त कॉम्बिनेशन आहे, हा तुम्ही फवारणीसाठी घेऊ शकता. त्यानंतर दुसरा कॉम्बिनेशन आहे शेतकरी मित्रांनो, तो म्हणजेच UPL कंपनीचा उलाला.
तर हे उलाला घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो, हे पण रस शोषक किडींसाठी अतिशय जबरदस्त औषध आहे. उलाला घ्यायचं आहे आपल्याला 20 लिटरच्या पंपसाठी 10 ग्रॅम. त्यानंतर मी जसं सांगितलं आहे विद्राव्य खत त्या ठिकाणी घ्यायचं आहे 100 ग्रॅम आणि एक बुरशीनाशक 40 ग्रॅम, कोणतंही घ्या, M45 किंवा साप पावडर. जर अशा कंडिशनमध्ये तुमच्या कापूस पिकामध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव दिसत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ॲसिटामा प्राईड घ्यायचा आहे प्रति 20 लिटर पंपसाठी 10 ग्रॅम. आणि जर पांढरी माशीचा प्रादुर्भाव नसेल तर ॲसिटामा प्राईड घेण्याची त्या ठिकाणी गरज नाही आहे. आणि वाढ जर नॅचरली चांगली असेल, फुटवे चांगले असतील तर 126100 सुद्धा घेऊ नका, उलाला आणि बुरशीनाशक घेऊन त्या ठिकाणी फवारणी करू शकता. तर हा पण एक चांगला कॉम्बिनेशन आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर नंबर 3चा कॉम्बिनेशन येतो शेतकरी मित्रांनो, तो म्हणजे सिजेंटाचा ॲक्ट्रा, ज्यामध्ये थायमॅक्झॉम हा घटक आपल्याला मिळतो. तर हा ॲक्ट्रा तुम्ही घेऊ शकता शेतकरी मित्रांनो 20 लिटरच्या पंपसाठी 10 ग्रॅम, सोबत 126100 100 ग्रॅम, M45 किंवा साप पावडर 40 ग्रॅम. तर हा पण एक चांगला कॉम्बिनेशन आहे. आणि पहिले जे दोन कॉम्बिनेशन सांगितले त्यापेक्षा स्वस्तात बसणारा हा कॉम्बिनेशन आहे. रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी आणि कापूस पिकाच्या उत्तम वाढीसाठी हा पण एक चांगला कॉम्बिनेशन आहे, चांगला ऑप्शन आहे. त्यानंतर नंबर 4चा ऑप्शन आहे शेतकरी मित्रांनो, आणि हा कॉम्बिनेशन आहे पनामा, सॉल कंपनीचं पनामा. आता उलाला आणि पनामा यामध्ये एकच घटक मिळतो, फ्लोमिकामिड. परंतु या ठिकाणी शेतकरी मित्रांनो तुम्हाला रेटमध्ये 150 रुपये कमी जास्त होऊ शकतात, त्यामुळे या ठिकाणी तुम्ही पनामासुद्धा घेऊ शकता प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 10 ग्रॅम, त्यासोबत 126100 100 ग्रॅम आणि एक बुरशीनाशक जसं मी सुरुवातीला सांगितलं आहे 40 ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायचं आहे. बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव असेल तर किंवा पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव दिसत असेल तर ॲसिटामा प्राईड जसं मी सुरुवातीला सांगितलं असेल तर घ्यायचं आहे. पांढरी माशी नसेल तर त्या ठिकाणी ॲसिटामा प्राईड घेऊ नका, तेवढेच खर्च कमी लागेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही कापूस पिकावरती दुसरी फवारणी जी आहे तर ती करून घ्यायची शेतकरी मित्रांनो. फवारणी करताना जसं मी सांगितलं आहे की दुसरा खताचा डोस देऊन झाल्याच्या नंतर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी या ठिकाणी फवारणी करून घ्या, कारण अटॅक कापूस पिकावरती जास्त येणार नाही. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये जेवढे काही व्हॉट्सअपचे ग्रुप आहे सर्वांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. आणि अशीच एक नवीन माहिती घेऊन भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.